So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel वरती तुमचं स्वागत आहे. चला गाईज, आता मी चाललोय मावशीच्या इथे लग्नाला. काल गेलेलो हल्दीला, दोन ब्लॉग एडिट करायचे आहेत. किती दोन, हा तिसरा ब्लॉग आहे. कारण की आलेलो लवकरच, पण डोका दुखत होता ना म्हणून झोपलो, ब्लॉग काही एडिट केला नाही. जाऊ दे बोलत, चला आता लग्नामध्ये जातो, लग्नामध्ये जाऊन येतो, जेवून बिवून येतो मस्त बेकीत. मग त्याच्यानंतर बघू टाइम भेटला तर करीन ब्लॉग एडिट, नाहीतर नाही. तर चला तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. बाकी ब्लॉगमध्ये लय खतरनाक कॉमेडी केलेली आहे, फुल मावशी मामी सांची फुल मजा मस्ती केली आहे, फुल फुल. तुम्ही बघला तर जाम हसून हसून तुमची एवढी पोटा दुखतील ना हल्दीचे ब्लॉगमध्ये, लय बेकार लय बेकार कॉमेडी केले. चला तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा, तुमचा प्रेम तुमचा सपोर्ट असाच ठेवा. जिथे तुम्ही जातो तिथे तुम्ही मला खूप सारा प्रेम देता, असंच तुम्ही कायम माझ्या सोबत राहा, मला पण खूप बरं वाटेल. आणि लवकरच आपले दोन सॉन्ग येणार आहेत, नक्की तुम्ही दोन सॉन्ग बघा, मस्तच आपले आगरी कोली सॉन्ग आहेत, खूप छान आहेत, मजा येईल तुम्हाला पण बघायला. तर चला कंटिन्यू करा आपला पुढचा ब्लॉग बघण्यासाठी.
ये
चला सो फायनली पोहोचलो तर आम्ही लग्नामध्ये. लग्नामध्ये पोहोचलो. इथे आता इथे नेहा आहे, इकडे आमची मामा, आता मामाच मावशीचा नवरा, बाकुली मावशीचा नवरा. <laughs> मामा काय विषय झाला?
विषय असा का आमच्या भाचीला जेवायचा होता.
हा
ती सांगते मला गोळ्या पहिले जेवायला लागेल, मग गोळ्या खायच्या आहेत.
हम्म
तिला सांगता आला नाही का डायरेक्टली मला जेवायचं म्हणून.
तुला आता एक सांगू, ही ना झोप झोपली, झोपूनशी उठली, आंघोळ केली ना, डायरेक्ट इकडे जेवायला आली.
हा, तिला भूक लागली होती. हा,
हिला नाश्ता नाही आणला ना काही नाही आणला, फक्त भान गोळ्या खायच्या.
गोळ्या खाय.
चांगली राक्षसारखी जेवली नाही मग.
हो, राक्षस झाली.
सांग, चार वेळा भात घेतलास का नाही तुम्ही?
एकदाच घेतलं पण आवरत.
काही नाही, एकदा एकदा काही नाही. मामा चांगली जेवली अगं, पोट भरून जेवली भरपूर,
भरपूर भरपूर जेवले. मला
मग मामाने वारून दिला मला.
चांगला कामच करला हिनी.
ह्यो ठाव मोठा ठाव घेतलेला, आवरा ठाव घेतला होता.
आवरा बाबा.
ट्रॅक्टर आहे का?
<laughs> किरण मामा कवा पेर आणशील? पेर हा <laughs> म्हणजे तेच पेरे का आणि तीच पालटी. <laughs> या जेवाचा या. हो चला जेवाला, लाईन लागली तिकडं. हा ये या जेवून या. नाही जा ना परत एकदा हप्ता मारून ये कला.
आता नाही संध्याकाळी.
बाबा म्हणजे संध्याकाळचे कडे होले मामा. फेशियल काय पब्लिकला जेवायला आहे वाटतंय.
ओझरी होईल.
केला चालू ना, चालू नाही केला तर पोटत नाही भरणार ना आपला. याच्यावर तर पोट भरतय. <laughs> तो बघ नगरसेवकाला बघ, तो बघ तो बघ करला काम वाटत जा.
तो बी जेवून आले.
काही करा नाही, अजून दोन टॅटू करला तर वाटत दुसरी मामी रेडी. हा ए मामा दुसरी मामी रेडी वाटत.
<laughs> अरे इकडं कुठं गोल गोल फिरतो तू? हाय गाईज बोल.
Hi guys.
हा गाईज आता असेल बघा ग. हाय गाईज, ए बघ, ए बघ, इथं बघ, इथं बघ. आज चल. ए राधा, राधा, हसा असा असा हसा.
काहीतरी बघ.
<laughs> ए हाच हाच राधा हाच.
माझं बारीक पोराला फिरतो नाही.
हा. ए मामी, मावशी, ही मामी, ही मामी, ए मामी, तू लग्नालाच काय येतो अशी का नाहीस गावान? <laughs> तुम्ही बोलवतच नाही ना आम्हाला. पण ही मामी आहे ना, लग्नालाच दिसत, अशी दिसत नाही गावा.
किता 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 ही किता
सायलेंट मामी.
सायलेंट मामी, सायलेंट मामी. हे बघ दोरलीची मावशी चालली जेवाला. हा पोट भरून या का. हे बघ आमचा बाबा आला. बाबा, ए बाबा, वाजव चालले गाणी.
गरम आहे.
वरमाई बघ आमचा वरमाई सध्या वाटतं शांत आहे एकदम, ओके मध्ये वरमाई.
बघ बघ.
वा वरमाई ओके मध्ये असले की विषय खल्लास.
समी समी जेवून घे.
हो हो जेवता जेवता.
रात्री रात्री गरमीमध्ये होत जरा.
गरमी होती रात्री.
नाही, रात्री नाही,
रात्री नाही ना, फक्त आता बस.
बस ना आता राजीनामा यायचा का?
रात्री नाही, आता बस झाला. आता राम राम घ्या.
जेवायला दे, जेवायला दे, भूक लागली.
ती मामी बघ ना मस्त अशी घासावर घास मारतो ती बघ, ती बघ. अगं लपू नको जे, जेवत तर जेवत.
मावशी.
ही मावशीला घेतली मागाशी, ती बघा केला हा उसाकले.
आई. ते आता दुसऱ्या मावशी.
हा दुसऱ्या ही ही एक मावशी बसली जेवायला इथं. ही बघ, ही मावशी जेवायला बसले.
ही मावशी बघ.
ही मावशी बसले देवरूमची. नाही इकडेशी नी मीटिंग भरले.
ही आई.
ही आई, ही आत्या, आत्या ही जेव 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 जेव.
तिथे इथे एक बसले मावशी.
इकडे बघ, ही निवल जेवायला चालले खाड्डीशा. इकडे बघ, ते तीस गाववरून आले ती बघ.
तो एक बघ, तो टोमॅटो, ती तुमची आई बघ.
अरे नंदाकू, इकडे आमची नंदाकू आहे.
तिथं बोलतो
बाई डुगू बघ, डुगू बघ.
दोन मिनिट थांब ना राव, काय
संजय दादा पाणी दे पाहुण्यांना. ही वाटतं इकडे वस्तीलाच होत वाटतंय.
दोन मिनिट हो.
हा हा
इथं एक मावशी आहे बघ तुझी, ही मावशी.
ही एक मावशी, ही मावशी नको थांब, मोबाईल मध्ये माझी जागा नाही, कॅमेरा खराब होल.
त्या आईला घे.
कॅमेरा खराब होल, कॅमेरा नाही खराब होणार. नाही नाही डिस्प्ले चांगला, नवीन टाकला डिस्प्ले आता मी. ही एक आमची आई इथं जेवत.
आई नको मामीचा काढ आई
या आई इथंशी ना, ही मावशी इकडेशी.
तिला का नाही आणली?
इथं मामी नको नको, ती मामी काही बोल नाही ना. ही आमची आई बघ कशी आहे. दोन वेळा जेवली ना आई, दोन वेळा जेवली. इकडे मामीची बनी तीनक वेळा जेवली. लोणचा घेतले की काय घेतले बारणी तर ना खायची तुला.
संदीप मामा, अरे लोणचं बघ.
ही दीप्ती, दीप्ती दीप्ती मामीची आई.
तो तो त्यान ही दीप्ती मामीची आई का? अरे बाबा, रिंकूची आई. ओके ओके, रिंकूची आई. अ, इकडे रा, इकडे वरण घेतले का तुम्ही? हा, वरण घेतले तुम्ही. यो लोणचा जेव ना तू पोटभर. गरम होत.
गरम होत, एसी एसी सांग.
एसी एसी लावा, एसी लावा. ही बारकी, हा ही बारकी आहे ती.
बाबा बाबा ते ओळख करून देतो तर
अरे वलग करून दे. ही कोण आहे मा? ही कोण आहे?
ए ही कोण आहे मग?
ही कोण आहे?
ए ही कोण आहे ही? ती पण बारकी आहे, ती पण बारकी, ती मोठी.
ही पण बारकी. आम्ही ही कोण आहे? ही आई. आणि ही ही कोण आहे? ही मामी. मामी बोलते.
तिथे दर्शू वहिनी बसले.
माणसात
इकडं अरे तुला बघायला आले तरी.
स्वतःची इज्जत प्यारी असते ना, दुसऱ्यांची का घालवतो आम्ही?
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
फुकट नाही साड्या लावीत बरं. आम्हाला
याने संदीप मामाने आणले, संदीप मामाने, संदीप मामाने आणले मला इकडे.
आम्हाला रिपीट करायला आवडतं साड्या तुमच्यासारख्या. आम्ही हे नाहीये हो.
बॉम्ब फुटला तुझ्यावर. बरोबर. संदीप मामा अगदी चल लवकर हिला बघायला.
मग हा, मला नाही माहिती.
कोण बघायला आले तुला? कोण बघायला आले तुला सांग लवकर.
आम्ही किती पण वेळा साड्या घालू, नाही तर तुम्ही आणून द्या आम्हाला.
कोण बघायला आलं तुला?
कोण पण येऊन दे.
पिसा आणली कशी गावली सांग लवकर.
मग बरोबर आहे.
मामाने आणले. मामा कुठे आला? मामा ये ना आता इकडे. येईल. बाटली फुटली काचाची. बालट.
ए नाही दर्शू, मी नाही बोललो.
ए मामी, मला एक सांग, मी काय सांगता तुला बघायला कोण आला?
नाही कोणी आधीच सांगता. हा, कोणी पण येऊन दे. तुम्ही मोबाईल का चालू ठेवले?
मला सांगला मामाने चालू ठेवायला.
हा, मग मामा बोलला गु का खायला जाल तुम्ही.
नाही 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 नाही,
हा,
ए दर्शू, वर्षी बोलत.
वर्षी बोलवतो, ये लवकर लवकर ये.
मॉडलिंग करत येऊ का अशी अजून?
ही मॉडेल आले, ही मॉडेल आले बघ.
मग हा, मग मग तो आता साड्या आणून देईल ना मला.
हे आज नवीन, नाही नाही नाही, आज नवीन साडी लावली.
मी जुन्या साड्या लावते ना, तू साड्या आणून दे आता. तुम्ही आणलेल्या साड्या लावील नाही.
आज आज नवीन साडी लावली बघ मामीने, आज नवीन साडी लावली गाईच.
हा, मग आम्ही जुन्या बी लावतो आणि काय नाही होत परत.
आज आज
आता जाऊन आणले सांग.
हा मग.
आज <laughs> इकडे बघ, तुझी बनी पिसाळले चांगली, बॉम्ब फुटले. <laughs>
जा तू तिकडे.
चांगला आटम बॉम्ब फुटले. ए इकडे मामी, ए मामी इकडे लवकर जेवायला. ए मामी जेवूया आपण, जेवूया. ये लवकर ये, पिसले नको, ये ये. मी जेवता इकडे ना लवकर ये. कसा बॉम्ब फुटला आता, तुला कसा वाटला? <laughs> कसा वाटला तुला? गाईस एक हेल आणि एक हेल वर सुमऱ्या बघा ना किती जणांच्या झाल्या. एक दोन तीन चार पाच आणि सहा जणावी, सहा जण हेल्पीला. हे आमच्या मावशीला जागा नसतं म्हणजे कॅमेऱ्यामध्ये ना तर. मावशी हाय गाईस, हाय, कुठे चालली?
हे बघा, आमच्या मामाने घेतले फॉर्च्युनर.
पेढा नाही दिला.
हा, हे आमची आई कुठे चालली? दे ना तो पाकिट दे इकडं. ए आई, पाकिट दे ना, दे ना. के बघू पाकिटान. बाबा बरंच पैसे आहेत. <laughs> गाई चला, फॉर्च्युनर भारी आहे रे, मस्त आहे. बघू हिला दोन एक दिवसांनी एकच राऊंड मारायला लागेल. ये यार कोणचं तुम्ही बनवल्या? कोणी बनवले तेव्हापासून काही बी? हा आता ब्लॉग मध्ये मुद्दाम लागे मिनी. हा ए अरे तो कौशनच्या पित, कौशनच्या पित, कौशनच्या पितस. हा इकडून तिकडून इकडून तिकडून. चला तर गायचं आता मी चाललो, हिला ठेवता आतमध्ये. काय बाय बाय. हाय गाईज, नवीन सॉन्ग येणार आहे लवकर. <laughs> सॅमीने घेतली थार, असं गाणी करू नाही, थार जायचे द्यायचे.
द्यायची आहे पण पार्टी
थार नाही ते बघ ही, थार नाही ते ही.
पार्टी पण त्याची द्यायची आहे.
हो हो, ए थार नाही घेतली ते बघ ही. ए थार नाही घेतली ते ही, पण थारच घ्याव आपण. चला गाईच टायमावरच पोचल्या लग्नामध्ये. आता इथं लग्न लागणार मावशीचा आणि आताच नवरा आले ना. रुपांश, रुपांश बाईने मस्त ड्रेसिंग मारली.
हो
मिनी पण टाइम नाही भेटला नवीन कपडे शिवायला, जुनच घेतल्या. असं काही नाही सगळीकडं, कारण की हे बी वापरून जाऊ दे. तो बिचारा सचिन कटलाची वाली ना रुपांश.
हो.
चला तर गाईचं तर लग्न लागणार, आम्ही जाता फटाफट लग्नात. चला तर सो आता आपली नवरी येणार आहे. इकडे लगीन पण लागला. हे बघा, शुभमंगल सावधान, नवरा लय लांब. अली ग या याई तर जोरात घेतली करोले बाबा या काय ए फुकाटची चान्स भरली यावी. अरे आवरे फासना जायचा असती असती. इकडे बघा कसं काम आहे. फुकटचा काम चालू आहे, फुकटचा यो काय फुकटचं काम चालू आहे. लय भारी, लय भारी, लय भारी मामी. अरे चांगलं गाठवण बिटवण घालायची होती, आवरी साधी काय आले, पैसे नाहीत का? ओ लय भारी, लय भारी. ए अय्या मामा तुम्ही नाच नाच, हा नाच, नाचा नाचा.
नवरीचा भाऊ आला यो, नवरीचा भाऊ. ए रुपया. आलोय मावशीचं लग्न लावायला. टायमावरतीच आम्हाला लग्न लावायला भेटले. पण मामांची अशी अपेक्षा आहे का भाषा बोलता आम्हाला व्हिडिओ मध्ये नाही देत. सांगा आता यो चेहरा तुम्ही किती वेळा बघले सांगा जरा बघा. हा किती वेळा यो चेहरा बघले. आणि यो मामा बघा आमचा. हा यो कोट आणि यो मामा झाली सध्या कसं चालू आहे माहिती का ट्रेन, त्याला सकाळ समज दुपार ना समज नुसतं पाणी पित. तेव्हा पाणी पिऊन आवरा घाम निघले. दाखव लगीन दाखव. आता नगरसेवकच्या नगरसेवकच्या आता इलेक्शन येईल ना तेव्हा यो मामा उभा राहणार आहे. आणि यो मामा आपला बदलापूरला राहणार, इलेक्शनला उभा राहणार आहे. तर मग आपला मामा आला, मामा मामी येले पहिले दाखव, मामा मामी येले बघ.
सर्वश्रेष्ठ
मग डायरेक्ट तुम्हाला शूट मध्ये दाखवला. इकडे दाखव पहिले मामा मामीला दाखव आपलं. कुठं दोला का नाही आणि
मंगल शुभमंगल सावधान लाभो संतती संपदा बहु तुम्हा लाभो सावधानान विघ्नेश्वरो विघ्नविदूरकारे निर्विघ्नकारे सप्रार्थसिद्धे विघ्नेन्द्रातो सावधानाय करतलघृतलड्डो भोजनं सर्वदाय पडता जनकमोये श्रीस्वरो नित्याम् असुसुरमनिन्द्रे पूजितो विघ्नार्ता सकल भुवनार्ते मंगलं वा ददातो सावधानाय मणिरत्नधारे सीता सुन्दरा पतिरामदेवाय पुण्यासती पांडवधर्मपत्नी वधूवराभ्यां शुभतां ददातो सावधान.
चला गाईज, आता पोरा सगळे बी लागल्या मस्त आईस्क्रीम भराला आणि फटाफट मावशी सगळे आले आणि वाटाला. चला ए यो आईस्क्रीम बघ. चला तिकडं लग्न लागला आता फटांगर वाजता निघत दे धनाधन एकदम मजेत वाट रे पटापट वाट. चला लवकर वाट. ए पिऊ चला कोणीला जाऊ. बाबा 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 कवरे पास चालले. मामी कुठे चालले अवरे पास?
अय गेले मामा गेले, अरे गेले मामा. चला गाईस, आता आम्ही चाललोय फॉर्च्युनर मध्ये. भाई मला कौशन जे फोन करतो, दादा ये दादा, दादाची तयारी नव्हती झाली ना, यो नुसता फोन करतो. ए तू कुठे आले?
मी चालले पलावान.
तुझं काही काम नाही, एक बी फोटो काढू नाही आम्ही.
माझंच काढायचं, माझंच काढायचं.
हा गाडी नवीन असल्या वाज बघ कसा येतं नाही गे. ऑटो बरा आला ते ऑटो बोलला तर डोक्याला लय ताप.
नाही, मॅन्युअल आहे.
बाबा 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 इकडे तयारी केली आणि लगीन लावायचा काही पत्त्या नाही, पण हाय गाईस टाटा करतात नुसती. हे बा हे बा हे बा हे बा इकडे बघा, हे बा लगीन लावायला पत्त्या नाही ना, हाय गाईस करता.
लग्नाला कुठे मी नव्हतो, मी नव्हतो मग
हा होती तू. हा तुमको लगाने का नहीं है, हा, तुमको ना क्यों नहीं लगाया? ए माझे कॅमेरे सगळे आले आणि बघ. हा
तू सांग, आपण तिथं सोबतच होतो.
मी काय सांगता, ये आणि काली मावशी एकदम मेकअप करीत राहील ती घरात.
बरोबर बरोबर.
हा माझा ब्लॉग खोट्या गावाच बोलणार नाही.
आम्ही बेंजूवाले तेव्हा नाचत होतो.
हा हे बघ, याच्या भांडणं झाली तरी समजतान. हा
नाही नाही, झूठ आहे, झूठ आहे, सब झूठ आहे.
सही नाही, ही सगळी मेकअप आर्टिस्ट झाली का? नवरीचा भाऊ आणि नवरीची अं, भावाची बायको, काय बोलतात त्याला, जाऊबाई की नाही, वहिनी वहिनी वहिनी. हा वहिनी, ओके वही रिअल वहिनी.
रिअल रिअल, डुप्लिकेट नाही.
हा रिअल वहिनी. आणि ते पण मामी तू आवरी साधी सिंपल का आली लग्न लावाला?
मला का मी काय घेतलंच नाही.
हा नवऱ्याने ए का रे काही घेतलाच नाही?
ते आता त्यांच्या आजीने विचारा का नाही घेतलं तर, सासूबाईने विचारा.
सासूबाई ना, <laughs> सासूबाईना विचारू का का नाही काही घेतला? घंटन बिंटन मोठी घालून यायची ना, भाड्याने आणायची होती श्रीदेवी ज्वेलर्स मधून.
अपने को नकली नहीं चलता है, ओरिजिनल चाहिए.
ओरिजिनल चाहिए. ए बाबा बनो रे ओरिजिनल बनो, गुंटा विंटा एक ना बनो ओरिजिनल. ए अरे काय आवरा सिंगार केलंय ना तिकडं मांडवान जा पहिला. ई बा ई मामी एली इकडे बघ. ए
तर गाईस बघा कसं चढले हत्तीवर. बघा छोटा घोडा नाही हं. सॅमी हत्तीवर चढले. ऐ ऐ सॅमी कालन बहिरा कर हत्तीवर चढलेलाच बोलत.
हा? का अरे सिक्स्टीन ला आपला बाई विवोचा फोन नाही का त्या बघ आधी इकडे बघा काही थांब सिक्स्टीन बघा ना, माझा विवोचा फोन बघा.
बघू.
हे बघ भाई, बघ फोटो बघ, याचा सिक्स्टीन बघ.
भारी येतान भारी येतान.
या- अरे ही काय याला कचऱ्याच्या डब्यात ने ना, ही का सिक्स्टीन ला बघा.
कसा काम आहे आपला?
डेंजर काम.
गाईच हा सिक्स्टीन मध्ये फोन करले, फोटो करले. हा विवोचा फोन आहे आणि मिनी विवोच्या फोन मध्ये फोटो करले. बघा आता फोटो बघा, कमेंट मध्ये सांगा हे सिक्स्टीन अप टू गेला. नको ना.
नको. तर गाईस मी फोन घेतले यो तवशे नुसता भाव खात कवरा भाव खात. बघा फोन घेतले तवशे नुसता भाव खात. सॅमी तुने फोन घेतले तवशे भाव खातस. I Sammy कारण तुम्ही फोन घेतले तवशे भाव खाते ना.
नाही, फोन घेऊन पाच महिने झाले.
हो पण आवरू भाव खायचं कोणी तर माझं तरी एक फोटो काढ. I Sammy. तर गाईच आम्ही आणलेले आहे पियुष दादा त्यांची फॉर्च्युनर इथं. कशी वाटते चालवायला?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर का बाबा. तर गाईच आमच्या आम्ही गावात आलेला बघा इकडे.
फॉर्च्युनर घेऊन का पण चालवायला लय भारी वाटते.
हो आप- घेऊ ना आपण बी, घेऊ ना आपण बी.
हा
बरं
फॉर्च्युनर घ्यायची.
मग भारी आहे ना. तू तू बोलतेस आता
फॉर्च्युनर नको, आवरं पैसे नाही तर आपल्या जवळ.
मग तू तर आता काय बोलू सॅमी शेट तुला आता मी.
हा
तू तर बोला फॉर्च्युनर घ्यायची.
तेव्हा जायच्यात आता कलो घालायचा नाही काही, शांतपणाने कार्यक्रम करायचा, पद्धतशीर आणि टायमिंग पर.
हा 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 नंतर कोणी केलं जादू टोना
हा गाव गोंगाट करायचं ना. हा, कोणी केला या जादू टोना रे दादा, केला या जादू टोना.
दादा केलंय जादू टोना. चला
चला गाईज, आता लग्न लागला आणि नवरा नवरी गेली आता चेंजिंगला गेलेली आहे. आणि तिकडून आता आलाय पलाव मधला साहिल, त्याने आणले दिवाळीचा फटांगर फुलवाजे फुल रे पाऊस पाऊस आणले, दिवाळीचा पाऊस आणले. तेव्हा तेव्हा एंट्री साठी बघा पाऊस बघा. या अंड विंड आणले कन्यादानाचं तर ना आणलं उचलून, नाही कन्यादानाचं आणलं ना अंड उचलून. <laughs> ए मामी, मेकअप आर्टिस्ट तुम्ही आहे का? काय झाला?
व्हिडिओ काढूया चला.
कुठे?
व्हिडिओ म्हणजे थोडा डान्स करूया चला.
कोण मी? नाही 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 बाबा, डान्स बिन्स कुठे करता? डान्स करा या मामीला न्या तुम्ही आणि हिला न्या. जा ए डान्स कर, जा जा ना, जा लवकर.
काल केले मी.
आ- आज लढशील कशी सांग ना, आता लढशील कशी सांग ना मला.
आपल्याकडे लयच विचित्र रडतात ना.
ए ही बाई, ही यावी यावी बघा बाबा बाबा, ही ही मेहफिल बघा ही. ए ए बस ना आता, बस ना.
इकडे बस.
ए क
यो पण हा पण
हा कनन पोट ना भरला, जेवला नाही का?
कुठे रस्त्यावरती? रस्त्यावर कोण नाचते का?
मनपात पण केलाय आम्ही.
मनपट पण गेला. हा बा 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 या कुठला डान्स होता यो? स्वामी स्वामी अरे स्वामी अरे स्वामी. चला गाईस, तर आता इथे सगळं जण नाराज झाले बघा, सगळी नाराज आहेत कारण की आता चकोली मावशी चालली आता घरा. हा सॉरी, हमेशा मावशी चाललेली आहे नवऱ्याच्या घरी. ही काली मावशी हसत, हा गटा मामा बी हसत, मामी ही त्यांची मामी बी हसत, मावशी मावशी बी हसत तिकडे बा. हा हमेशा मावशी इकडे बघ मावशी बघ, मावशी बी खुश आहे.
फॅमिली पॅक कुठला आहे? फॅमिली पॅक कुठला?
तो बघ तिकडे. चला गाईस, काय रे तुम्ही सगळी शांत बसल्या?
लपली लपली तिकडे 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 लपली बघ.
बाय आता आली. नाही नाही नाही, सगळी शांत बसल्या. हा हा ये पाय ये बाय ये. पण आज मी तर एकच सांगेन, आज म- पूर्ण मंडप मध्ये एकच आमची मावशीच हिरोईन दिसतंय, बाकी सगळ्यांचा रेकॉर्डच ब्रेक केले. काहीतरी नवीन फॅशन बघायला भेटतं बघा. आई तुला मी दाखवता, इकडं बघ, <laughs> नुसतं मोत्याचं दान. ते शिप माहित आहे का? शिप शिप असतात ते समुद्रात, त्यांचं मनी काढून आणलं मनी. काय म्हणजे उभी राहा ना दोन मिनिटं, रा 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 ना इकडे बघ मामा, इकडे बघ.
हे दऱ्यातून मोती आणलेले आहेत, बघून घ्या सर्वांनी. कसे हे काम काय तुझे
थांब थांब, हेअरस्टाईल बघ ना, केसा गायब. ए नाही नाही नाही, पण भाई काहीतरी नवीन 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 <clears throat> असं काहीतरी लागते नवीन करायला, नाही तर सगळे काल कावलं बनवून.
नाही, केस कमी आहेत त्याच्यामुळे आम्ही मोती लावलेले आहेत.
काही मावशी ही आयडिया कोणी दिली तुला मला एक सांग.
आम्ही केलता ना म्हणून तिला दिली.
पण भारी गेले. पण हे मोत्याचं दान आपण इकू नंतर भाऊ किती पैसे आहेत दान. हा पण इकडे मावशीनी या मावशीनी बी आणले ना काहीतरी.
हा, ते ते आम्ही सोन्याचं बनवलेले आहेत.
हा नवीन पॅटर्न आहे ना, एक नंबर एक नंबर.
आताचा नवीन पॅटर्न आहे. आमची तिकडे आजी पण बसलेली आहे.
आपली बघ बाई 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 नाही मावशी बदलापूर.
हा,
आता सांगेल माझा नातू बघतो, बोल एकदा. <clears throat> चला गाईच, तुम्हाला ही आमची मामी दाखवता बघा, सगळी जण दाबतान.
आम्ही तिच्या घर नुसते बरं पोर नवऱ्यावर देत होता.
हा हा थांब ना, जातो थांब ना. पण ही ही बघ, ही मामी बघा एकटीच शांत.
तू ऐका ना.
हाय गाईज बोल, हाय गाईज. <coughs> नाही इकडे बघा, पोर झाल्यापासून नवऱ्यावर सांभाळायला देत का तू मेकअपच्या ऑर्डर घेत म्हणून ग. हा तो खरा खरा सांग, मामा कसा मोबाईल दुसरा ठेवतो गाडीन, हिला माहित नाही. <laughs> तिकडे शिन हॅलो कामावर गेल्या मला फोन करत, हॅलो सुमित इकडे बघ गार्डन मध्ये बसले आहो. <laughs> आता बोल ना इकडे बघ. हाय गाईज, माझा नवरा असा नाही आहे. तुला का माहित आहे? तुझा नवरा कसा होतो? हा बरोबर का ना बाबा? मग आपला अरेंज मॅरेज झालं का लव्ह मॅरेज? मग बघा एवढा प्रेम आहे यांच्या दोघांचा, लव्ह मॅरेज झाले. हो आपली कारीगावची, आपला का कारबावची जत्रा. का- खारबाव खारबाव नाही नाही खारबावची जत्रा आणि तीच गावची जत्रा इकडे. मी काय बोलत नाही जास्त, या टोन कोल्हा तर मला घरा पळायला लागेल. एक तर मामा अंगीत लाल झाले. बघा ना तुम्हाला मामा लाल झाले बघा. तिकडे बघा बिचारा त्यांचा गोरासा पोरगा तो बघा. आता मी जवळ गेल्यावर लढेल बघा. अं, मला मम्मीने मारला. बाबू इकडे बघ, बाबू पप्पाला बघ, तो ऑटोमॅटिक असशील. पप्पा लाल झाले बघ.
मजा गेली आता.
ए तिकडे बघ ना, इकडे बघ ना. तुला पावडर लावायची गरजच नाही रे, आवरा लाल होत. तू काही नाही आला ना वाटतं काम करून.
चल तुला नेता ना मी तिकडे ताकद करते.
नको मी नाही. चला बाकी आकडचा पिवळा मामी आता शिवा दे रे, शिवा दे बघायचं का तुला शिवा? हा मामा कानाला तू मस्ती करते हो ना. ए मामी, ए मामी मागाशी का बोललो होता माहित आहे? हुशार निया शमशाद दलवी, आमची साईड उजवी, यांना जोर द्या जोर द्या जोर द्या. आजच्या मैदानात आमचा बैल लक्ष. अरे रे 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 ये मावशी पण आवरा वजन जमल तर कसं तुला? किती घरा खरा घरात पार्लर वालीला किती दिल्या ना? हा सहा हजार पैसा वसूल आहे, पण तू बसून नको राव, आता दोन राहून तरी मारू नये. हे बा आमची कारभावची जत्रा बघा.
जत्रेला आलत का?
बोलवली का तुम्ही?
मग बोलवले.
नाही बोलवली.
मामाने तिकडे रेनकोट शिवले तो बघ ना.
मामा मामा कांडल.